नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. सूरजविषयी एक नवीन अपडेट. वेड लावल्या रितेश देशमुखच्या गाण्यावर सूरजचा खतरनाक डान्स. महाराष्ट्रातील छोट्याशा मुंडवे गावातून आलेला suraj chavan आज संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झाला. suraj chavan bigg boss मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता ठरला. bigg boss संपल्यानंतरही मातीशी जोडलेला सूरज नेहमी चर्चेत असतो. दरम्यान आता सूरजच्या एका पोस्टने सर्वांचे लक्ष वेधले आहे. या पोस्टमध्ये bigg boss marathi 5चा होस्ट, सर्वांचा लाडका अभिनेता रितेश देशमुख वेड सिनेमातील गाण्यावर नाचताना दिसत आहे. bigg boss marathi 5चा विजेता सूरज चव्हाणने नुकतेच सोशल मीडियावर एक रील शेअर केली, ज्यात अभिनेता रितेश देशमुख मराठी सिनेमा वेडमधील हिट गाण्यावर डान्स करताना दिसतो. हे गाणं म्हणजे मला वेड लावलंय. या गाण्यावरील त्याच्या डान्सला चाहत्यांची पसंती मिळत आहे. बालपण अत्यंत खडतर परिस्थितीत गेल्याने त्याला शिक्षण पूर्ण करता आले नाही. 22 वर्षाचा suraj chavan फक्त 8वीपर्यंत शिकला. लहान असताना त्याच्या आई-वडिलांचे निधन झाले. टिकटॉक बंद झाल्यावर तो इंस्टाग्रामवर रील्स बनवून लोकप्रिय झाला. सूरजकडे पैसा आला आणि प्रसिद्धी आल्यानंतर अनेकांनी त्याच्या भोळ्या स्वभावाचा फायदा घेतला. अनेकदा त्याची फसवणूक झाली. त्यानंतर bigg boss मराठीच्या घरात आल्यानंतर त्याच्या प्रेमळ स्वभावाने घरातील सदस्यांचे नाही तर इतर स्पर्धकांचे मन जिंकले. suraj chavan bigg boss marathi 5चा विजेता झाल्यावर कलर्स मराठीचे प्रोग्रामिंग हेड सुप्रसिद्ध दिग्दर्शक केदार शिंदेंनी त्याला सिनेमाची ऑफर दिली. झापूक झुपूक असं सिनेमाचं ऑफर दिली. झापूक झुपूक असं सिनेमाचं नाव असून त्यात सूरज प्रमुख भूमिका साकारणार आहे. या चित्रपटाचं पोस्टर देखील शूट देखील झाले समजते आहे. अशीच नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.